रविवारी आदित्य ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलबाहेर भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. मोठा जमाव जमल्यानंतर हमरीतुमरीनंतर राडाही झाला. आदित्य ठाकरे रविवारपासून sambhajinagar च्या दौऱ्यावर आहेत. आदित्यच्या दौऱ्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. रविवारी आदित्य ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलबाहेर भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. मोठा जमाव जमल्यानंतर हमरीतुमरीनंतर राडाही झाला. पोलिसांना अखेर हा जमाव पांगवावा लागला. त्यानंतर ठाकरे आज paithan दौऱ्यावर निघाले. मात्र तेथेही अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं. आदित्य ठाकरेंचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. या ताफ्यासमोरच एक मराठा एक लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या. वातावरणात गोंधळ उडाला. त्यानंतर आदित्य ठाकरे स्वतःहून गाडीतून उतरले व त्यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही तुमच्यासोबत आहोत असं आश्वासन ठाकरेंनी आंदोलकांना दिलं. मोठा पोलीस बंदोबस्त असल्याने परिस्थिती नियंत्रणात आणता आली.